निघून चालले गा, निघून चालले, निघून चालले, बाळे निघून गा, अहो निघून चालले हो राया नाही रे. बाळे निघून गा, अहो निघून चालले हो राया नाही रे. ते चालता बोलता, ते चालता बोलता, ते चालता अहो चालता बोलता हो राया नाही रे. ते चालता अहो चालता बोलता हो राया नाही रे. आले पित्याच्या सभेला, आले पित्याच्या सभेला, आले पित्याच्या, अहो पित्याच्या सभेला हो राया नाही रे. आले पित्याच्या, अहो पित्याच्या सभेला हो राया नाही रे. आले पित्याच्या सभेला अरे
हा, कुमारी कुमारी पूर्वा चौधरी, मुक्काम खुटनबोरी यांच्याकडून एकावन्न रुपयाचं भेट मिळाला. त्यांचं म्हणणं आहे का एक नाव झालं पाहिजे. अग्नी होता सेन माय सेनाला पल्ले छिद्र, अग्नी होता सेन माय सेनाला पल्ले छिद्र, आणि पूर्वाच्या बाबानं साडी घेतला मला तर जडीचे पदर.
मी का म्हणतो?
का म्हणता?
अगं
हा, श्रीमान्य श्रीमान्य सीतारामजी मंगर, राहणार सालेभट्टी पुनर्वसन यांच्याकडून आमच्या पार्टीला साठ रुपयाचं बक्षीस मिळालं. पार्टीकडून धन्यवाद.
मी का म्हणतो?
का म्हणून राहिल्या?
अगं लांबचा नवरा पोरावानी व कशी कशी लढले.
ओके बाई.
लांबचा नवरा पोरावानी
नवरा पोरावानी कशी कशी भजी गाली.
नवरा पोरावानी व कशी कशी वजिन गाणी, दादा पोरा पोरावानी व कशी कशी वजिन गाणी,
ए कशी गाणी व कशी कशी जिंदगानी, कशी कशी जिंदगानी व कशी कशी जिंदगानी.
गाणी व कशी करशील जिंदा गाणी.
नवरा पोरावानी व कशी कशी वजिन गाणी, दादा पोरा पोरावानी व कशी कशी वजिन गाणी. हा, तसेच सूरज मंगर मुक्काम फुटांबोरी यांच्याकडून एकावन्न रुपयाची सप्रेम भेट मिळाली, पार्टीकडून धन्यवाद.
मनराज.
हा, आमचे भाऊसाहेब हिरामनजी शंभरकर मुक्काम खुटान बोरीवाले यांच्याकडून वीस रुपयाचं भेट मिळालं, पार्टीकडून धन्यवाद.
फुटांबोरीवाले धन्यवाद. ऐक बापा धनसिंग मानसिंग म्हणावा, निघून आलो दादा पित्याच्या सटला म्हणावं,
बोल दादा. त्या पिताजीच्या सभेला निघून आलो.
आवाज द्यावे पिताजीला म्हणावं.
हाका मारायचा त्या पिताजीला. बाबाजी हो पिता माझे बाबा पिता राजाजी.
कोण? हा, आशीर्वाद आशीर्वाद आशीर्वाद. नमस्कार नमस्कार. बाबा लई दिवसांनी आला रे माझ्या राजानी राज.
हा, सुनील लेकुरवाडे युवा युवा कार्यकर्ता यांच्याकडून एकशे एक रुपयाचं भेट मिळालंय, पार्टीकडून धन्यवाद.
बाबा निघून आल्या रे माझ्या राजानीला माझ्या मुलानो.
म्हणा पिताजी,
कमाल सिंग माल सिंग बापा मोती बाप.
कोणे काम पडले पिताजी, सांगावे आम्हाला म्हणावं पिताजी.
ऐक दादा ज्योतिबा, ऐंशी वर्षाची गावय माझी माझ्या लाडक्यानो.
ऐंशी वर्षाची वय तुमची म्हणावं,
चालत्या गादीचे राज बापा तुम्हाला,
शालच्या गादीचे राज तीन बाळाला म्हणावं.
बसल्या गादीचे राज मला गा.
खरं
लाडका माझा ज्योतिबा राहील सेवेला रे.
खरं म्हणा लाडका ज्योतिबा.
निघून जाव बापाच्या मोती भोऱ्याच्या वंजेला.
अरे अरे कधी आहे
सात समुद्र किनाऱ्याला
कधी पिताजी गेला नाही म्हणावं,
अरे नाही गेले, पण गेल्याशिवाय मार्ग कसा दिसल?
आलेला मार्ग पाहिला नाही, गेलेला मार्ग पाहिला नाही म्हणावं.
गेले आल्याशिवाय कसं होईल?
बरं, काही हरकत नाही पिताजी.
तीन तीन हजार रुपये बाप देत तुम्हाला,
तिघ्या बंधवाला तीन तीन हजार रुपये म्हणावं.
एक एक महिन्याचे राशन माझ्या दादा रे,
एक घोडा बापा चालण्याकरता म्हणावं.
एक एक घोडा देत रे तुम्हाला.
खरं पिताजी.
जा निघून बाप मोठी पोऱ्याच्या वंजेला.
आणि वत्ती पोऱ्याच्या वनाला निघून जाणार. पिताजीचे बापा सवाल ऐकून
तीन हजार तुले, तीन हजार मला बाबा, हो तीन हजार तुले.
शंभर रुपयाची कंपनी छापल्या का जी? हा काय
हा श्रीमान्य पांडुरंगजी ठवकर राहणार कारगाव यांच्याकडून आमच्या पार्टीला एकशे एक रुपयाचं बक्षीस मिळालं.
हा
पार्टीकडून धन्यवाद.
आमचे भाऊसाहेब किसनजी मंगर मुक्काम गायघाट यांच्याकडून एकशे एक रुपयाचं भेट मिळालं. पार्टीकडून धन्यवाद.
पार्टीकडून धन्यवाद. अग पहिली माझी ओवी ग पहिल्या नेमाची,
पहिली माझी ओवी ग पहिल्या देवाचे,
अहो पहिली माझी ओवी ग पहिल्या नेमाची.
पहिले माझी ओवी ग पहिल्या देवाचे,
अरे पांडुरंग सख्याची तू ये रे बा विठ्ठला,
रे बावटाला
अहो पांडुरंग सख्याची तू ये रे बा विठ्ठला.
पांडुरंगा सखाजे तो रे बावटाला, पांडुरंगा सखाजे तो रे बावटाला,
अहो पांडुरंग सख्याची तू ये रे बा विठ्ठला, अहो पांडुरंग सख्याची तू ये रे बा विठ्ठला.
पांडुरंगा सखाजे तो रे बावटाला, पांडुरंगा सखाजे तो रे बावटाला.
अहो दुसरी माझी वावी, अहो आनंदाची दिवाळी वरी बोलवा वनमाळी,
आनंदाची दिवाळी गादी बरोबर दिवाळी.
आनंदाची दिवाळी घरी बोलवा वनमाळी.